नमस्कार, राम राम मंडळी. तर आपण आपले मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि हे बघा, आपल्या छोट्या राजांना आपण सरप्राईज द्यायचं होतं बरं का. नवीन पाहुणे आपल्याला घरात घेऊन यायचं होतं म्हणून आहे ना आम्ही गुपचूप गेलो होतो छोट्या राजांना घरातच ठेवून दिदीजवळ. आणि दिदी म्हटली की आज आपण काय पण करून आहे ना आपलं पाहुण्यांचं घर जरा भरून काढूया बरं का, लई दिवस झालं. मग आमचे राजे पण तयार झाले बरं का, म्हणजे राजे म्हणजे आमचे आहो तयार झाले. आणि चला म्हणले जाऊया मार्केटला, पण भाजीपाला थोडा आणू आणि चला आज आपण मस्तपैकी माशांची सफर करूया म्हणून आम्ही गेलो बरं का फिश टँकच्या दुकानामध्ये. तर आम्ही पहिला जिथून आणत होतो तिथून काही गेलो नाही, जरा नवीन दुकानात म्हणलं बघू व्हरायटी वगैरे काय आहेत. तर हे बघा, हे चिंगळी पिंगळी सगळी लागल्यात बरं का फिरायला, काळी पांढरी सगळी ऑरेंज कलरची. तर मला काय त्यातलं पसंत पडले नाही, छोटी लय नको, कारण आपल्या राजाला छोटे राजा आहे ते जरा टेबलावर चढून चढून जरा फिश टँक बघत असतात. हे बघा काळे ते गांगरून बसले ते, आता ह्यांची नावं काय मला माहीत नाहीत म्हणून गांगरून बसल्यात, केव्हा कॅमेऱ्याला घाबरतात बरं का. तर आमचे छोटे राजे जरा लय खेळायला लागले तो आणि टेबला चढून चढून जरा फिश टँककडं बघतात. आणि हे बघा आपली रंगीबेरंगी आम्ही ठरवली, रंगीबेरंगी आपली एक डझनभर घेऊया आणि 80 रुपयाला जोडी म्हणून सांगितलं, तर चला म्हटलं घेऊया डझनभर. आणि आपला काच क्लीन करायचा एक मासा, असा आपण 13 मासे घेतले बरं का. तर ह्याचे फायदे सांगतो तुम्हाला, म्हणजे काय माहिती आहे का, घरामध्ये लहान बाळासारखं हे जरी असलं का नाही मासे, त्यांना काय नाही हो, ती कुणावर रुसत नाहीत, फुगत नाहीत, ना कुणाला काय बोलत नाहीत, काय नाही. ह्यांच्या संग बिंदास बोलायचं बरं का, बिंदास बोलायचं ह्यांच्या संग. टेन्शन असलं का नाही बिंदास ह्यांच्याजवळ जाऊन बसायचं, लय मन प्रसन्न होतो. आणि त्यांना आपल्याला काही सांगायला लागत नाही, काय नाही. आणि ते आपण जे काही बोलतो की नाही ते हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण जे काही ह्यांना सांगणार आहे नाही ते कुणाला सांगतच नाही तो. हे सगळ्यात भारी कार्यक्रम आहे आपला ह्यो. त्याच्यामुळं का नाही ह्यांच्याजवळ जायचं, मन प्रसन्न करत राहायचं बघा. आणि नाही मन प्रसन्न झालं तर मला विचारा, माइंड फ्रेशच. कारण यांना पाण्यात पोहत्यात तर ह्यांना कुणाचं भ्या नाही, काहीच नाही हो. आणि असं वाटतं की एकदा किती भारी ना पंख हलवत आपण पण असं तर रंगत राहावं, टेन्शन नाही, काहीच नाही बघा. हे बघा माझी बोटं खायला लागले, याला भूक भूक लागल्या बघा, म्हणून हे माझ्या संग कसं करायला लागलं आहे. आणि हा खूप मोठा झाला होता बरं का. आमच्याकडे पण पहिला शार्क होते, आम्ही सगळ्या प्रकारचे पाळले होते बरं का. पण गावाला अचानक जायची वेळ आली तर जरा आमचं नुकसान झालं, म्हणून मग एक महिनाभर आम्ही थांबवलं होतं. आणि म्हटलं चला आता आपण पुढच्या महिन्यात जायचं आहे, पण सगळे नियोजनबद्ध करूनच जाणार आहे बरं का. आणि हे असल्याशिवाय आपल्याला काही करमत नाही घरात. आपले छोटे राजे जरा लहान होते आणि तेव्हा होते तर दुसरी आजूबाजूची बाळं सगळी येऊन खेळत होती फिश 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 करत. म्हटलं आपल्या बाळासाठी का नाही, म्हणून म्हटलं त्याला आता कळायला लागले, टेबलावर चढून जरा बघत असतो, हलवत असतो, तर त्यात काही दिसत नाही त्याला. म्हणून म्हटलं चला आता आपल्या पोराच्या आनंदासाठी काय एवढे पैसे घालवायचे, काय 100-500 रुपयाची लई गोष्ट नाही म्हटलं चला. तर ही काळे पांढरे कसे फिरायला लागलेत बघा छोटे छोटे.
तर लय आनंद झाला बरं का आणि लय खुश. म्हणून म्हटलं तुमच्यासाठी एक म्हणजे तुम्हाला दाखवायसाठी एक व्हिडिओ करावा. तुम्ही पण आपल्या फॅमिलीचा आहात, कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा. आणि देवपूजा करून आपण हे करायला सगळं घेतलं बरं का. आमच्या साहेबांनी सुद्धा सगळं मन लावून सगळं केलं बरं का. आणि हे काम त्यांच्याकडेच असतं आहे, खाऊ का टाकायचं काम आमच्या दिदीकडं असते. आणि आमची कादंबरी दिदी पण सगळं लक्ष देते बरं का, लय भारी. आणि बाळाचं पण सगळं एक घरात म्हणजे बहीण असावे बरं का, देवाने सांगितलंयच एक पाठोपाठ असावे. बघा आमच्या राजाने, छोट्या राजाने किती आनंद झाला आहे बघा आणि किती खुश आहेत बरं का. आणि त्यांच्यासंग खेळायला पण लागले बरं का. सगळे नियोजनबद्दल त्याचे काही व्हिडिओ बनवले नाही मी, सगळं क्लीन वगैरे कसं काय करायचं, औषध कुठलं टाकायचं, काय करायचं, तो व्हिडिओ मी स्पेशल सगळं काय बनवेन की आम्ही बाबा माशांसाठी काय सगळं काय करतो ते. पण ह्याच्यातच आनंद आहे. आमच्या राजे खुश झाले ना का, लय भारी, बाकी काहीच नाही आम्हाला. याच्यासारखा आनंदच कुठं नाही हो. आपल्या घरच्या लेकरांना आनंद झाला की आपण सगळ्यात खुश, बाकी काहीच नको आपल्याला. आणि लय हो आमचे आमचे राजे बघा सगळ्यात खुश आहे, नाचायला पण लागले हो. हां, नक्की कमेंट करा की आमच्या राजांना काय वाटलं आणि तुम्हाला पण काय वाटतं आहे की म्हणजे आमचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, सगळं काय सांगा बरं का. बघा बेबी शार्क तर ते म्हणजे गाणं आहे बघा, बेबी शार्क तर ते लगेच गाणं म्हणायला लागला बघा तो. हां, आणि ह्यांच्या आनंदापुढं आपलं काय नाही हो, ह्यांचा आनंद म्हणजेच आपला सगळ्यांचा आनंद. आणि आज बघा, आज त्यांचं घर, आमच्या नवीन पाहुण्यांचं घर फुलून गेले आणि खूप लय आनंद, लय भारी बरं का. हां, आणि आम्ही पण आता रोज ह्यांच्यासंग खेळणार बघा. एक नाही कधी ना कधी व्हिडिओसारखा येत जाईल बरं का. मी त्यांच्यासंग बोलते, सगळं काय करते. कलरचे आपले होळीसारखे कलर सगळे आणलेले आहेत बरं का. आमचे साहेब बोलत होते दोन शार्कच घेऊया, म्हणलं नुसतं दोन घेऊन काय करायचं आहे, आता आपल्या चिनुशीला सगळं.